रामराम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचा बाजारभाव. आज कांद्याला सर्वसाधारण बाजारभाव किती मिळालेला आहे व कमीत कमी किती बाजारभाव व जास्तीत जास्त किती बाजारभाव मिळालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. कळवण चारशे ते एकोणावीसशे पंधरा सरासरी बाराशे एकावन्न रुपये. पैठण दोनशे पंच्याऐंशी ते चौदाशे साठ सरासरी अकराशे पन्नास रुपये. चांदवड पाचशे एक ते पंधराशे नव्वद सरासरी तेराशे ऐंशी रुपये. मनमाड तीनशे ते चौदाशे पंचेचाळीस सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. लोणंद पाचशे ते सोळाशे दहा सरासरी एक हजार रुपये. सटाणा तीनशे ते पंधराशे तीस सरासरी बाराशे पंच्याऐंशी रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोजचे कांदा बाजारभाव आपल्याला शेती एक जीवन ह्याच यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोपरगाव चारशे ते पंधराशे पासष्ट सरासरी बाराशे रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते सतराशे सरासरी बाराशे रुपये. श्रीरामपूर सातशे ते सतराशे सरासरी तेराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते बावीसशे सरासरी चौदाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.